काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्यासह चार माजी आमदारांच्या भाजप प्रवेशाला विरोध होत आहे दक्षिण सोलापूरच्या भाजप कार्यकर्त्यांनी या विषयावरून भाजप कार्यालयावर आंदोलन केलं आता याच विषयावरून अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी प्रतिक्रिया दिली आहे यात त्यांनी पक्ष विस्तार करणं हे राजकीय पक्षाचा नैसर्गिक स्वभाव आहे त्याशिवाय पक्ष वाढणार नसल्याचं सांगत सह इतर माजी आमदारांच्या पक्षप्रवेशाला त्या दिवशी मुंबईची बैठक झाली त्या बैठकीत ज्यांचा ज्यांचा प्रवेश निश्चित होता त्यांचा प्रवेश केला गेला आणि ज्यांचा प्रवेश अजून स्थानिक नेत्यांशी चर्चा करून निर्णय घ्यायचा होता ते पूर्ण ठेवले त्यामुळे हे जे प्रवेश घेणार आहेत म्हणून आपला आता विरोध झाला थोडं कारकर्त्यांच्या स्थानिक भावना असणं सहजिक आहे छोटे राजकारणात उत्साह संघर्ष असतो पण पक्ष नेतृत्वाचाही छोटे पक्ष विस्तार हा व्हायला पाहिजे आणि सगळ्यांना आपण सामावून घेतल्याशिवाय पक्ष विस्तार होणार नाही आणि स्थानिक लोकांची जी भावना आहे ती ठीक आहे कार्यकर्त्यांची भावना रास्त आहे की आल्याबरोबर लगेच त्यांना कितपत नवीन आलेल्या लोकांना जागा देणार सीट देणार हा सगळा पक्षसृष्टीचा विषय आहे पण एकंदर पक्ष विस्तार करणं हा राजकीय पक्षाचा नैसर्गिक स्वभाव आहे आणि होत राहायला पाहिजे त्याशिवाय आपला पार्टी पक्ष विस्तार होणार नाही आणि ह्या सगळ्या घडामोडीमध्ये सोलापूरच्या कार्यकर्त्यांनी जे भावना व्यक्त केली कार्यकर्त्या म्हणून ते भावना ठीक आहे निश्चितच माननीय मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष हे दोघेही जे निर्णय घेतील ते सगळ्या कार्यकर्ते आम्ही सगळे मान्य करतील शंका नाही विरोधात आंदोलन करणं म्हणजे पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी पक्षाच्या कार्यालयासमोरच आंदोलन करत आव्हान दिल्यासारखं झालं भारतीय जनता पार्टीमध्ये अशी पद्धत नाहीये पण कधी कधी कार्यकर्त्यांच्या भावना होतात कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेतील निश्चित पक्षश्रेष्ठी आणि मला खात्री आहे पक्षश्रेष्ठी कार्यकर्त्यांशी नेत्यांशी चर्चा करूनच हा निर्णय घेणार आहेत ज्यावेळी जो निर्णय होईल तोही निर्णय कार्यकर्ता आहे तेवढेच शेवटी भारतीय जनता पार्टी आहे की ते नेतृत्व जे निर्णय घेतात आपले नेते जे निर्णय घेतात त्याच्यावर कार्यकर्ते आम्ही चालत असतो त्यामुळे मला निश्चित खात्री आहे की पक्षश्रेष्ठी नेते जे निर्णय घेतले ते कार्यकर्ते कधी या माझे आमदारांचे प्रवेश होतील काय तारीख वगैरे अशी ज्यांनी मला सांगितलं ज्यांचे व्हायचे होते ते तिथल्या तिथे झाले स्थानिक नेत्यांशी कार्यकर्त्यांशी चर्चा करून जे निर्णय करायचे होते ठेवले दोन चार पाच दिवसात ते निर्णय प्रोसेस पूर्ण त्याच्याही निर्णय लवकर होते